आता हे काय लिहिलंय तू?
सो.
स्वर. स्वर कोणते कोणते आहेत?
अ, आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ, अं, अ.
ओके, स्वर. मग आता हे सगळं अ, आ, ई हे इथं लिहून काढायचं आणि व्यंजन इथं खाली व्यंजन लिहायचं. ते तुला मी लिहून देते. व्यंजन कोणते कोणते आहेत?
हे.
काय काय वाचते? व्यंजन वाच. आता स्वयंपाक वगैरे सगळं झालंय, सगळं घरातलं आवरलंय. आता लागायचं प्रोजेक्टच्या मागं. हो, जान्हवीचा आता प्रोजेक्ट करायचा आहे स्कूलमधला. सांगितले टीचरनं 4-5 प्रोजेक्ट आहेत, प्रत्येक सब्जेक्टचा एक एक, EVSचा, मॅथचा, मराठी, हिंदी, इंग्लिश सगळ्याचे प्रोजेक्ट करायचे आज. मग आज सगळं करते आणि उद्या चेकिंगला देते. तुम्हाला दाखवते काय काय करायचे. रेवांची बुक आणली मी, प्रोजेक्ट बुक. स्वतः त्याच्यातलं बघून, कारण का आम्ही पण नव्हतो ना, आता आठवडाभर नव्हतो आम्ही, सो त्यामुळं राहिलं आहे आमचं. मग आता आज करून देते सगळं, म्हणजे सोमवारी म्हणजे उद्याच चेक करून घेईल जान्हवी टीचरकडून. तुम्हाला दाखवते आता काय काय राहिले तिथं. हे बघा, आता हे चिटकवायचे, म्हणजे डे ऑफ the week हा इंग्लिशचा प्रोजेक्ट आहे, हा एक करायचा आहे आपल्याला. आणि परत EVSचा living and non living thing असे स्टिकर पण लावायचे, असं लिहायचं पण. जसं आता हिंदीची बाराखडी लिहायची पूर्ण, अशी चिटकवायची आणि इथं मुलांकडून लिहून घ्यायची. ही आपण चिटकून द्यायचं आणि मुलांनाच लिहायला लावायचं हे. परत हे ॲरीचं 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये असं काय सिक्के वगैरे, नोटा वगैरे सगळं असं इथं चिटकवायचं आणि इथं परत लिहायला लावायचं मुलांना. आणि परत हा मराठीची पण बाराखडी चिटकवायची इथं आणि इथं लिहायला लावायचं मुलांना. आणि हा कम्प्युटरचा, हे काय स्टिक करायचे आहेत आणि वाचायला लावायचं मुलांना सगळं. हे आता नम्रतानं दिलंय मला, नाही हे नाही, हेच आहे. आता हे झालं एक चिटकवले, आता इथं लिहायचं स्केच पेन वगैरे. आता हे बाकीचं करायचे. ड्रॉइंग पण आहेत, ड्रॉइंग 4-5 ड्रॉइंग राहिलेत. आता मी ड्रॉइंगचा आउटलेट काढणार आणि जान्हवीला कलर करायला देते. आधी हे करते, कंप्लीट करते आणि मग ड्रॉइंग काढते आणि मग कलर मग जान्हवीला सांगते तुझं तू कलर दे, तिला कलर द्यायला खूप आवडतं. आता बसले ती अभ्यासाला, एक्झाम पण जवळ आली आहे आणि आम्ही गावाला पण गेलेलो, त्याच्यामुळे गॅप पण भरपूर पडला. सो आता मी सगळं बेसिक तयार करून घेते आणि बाकीचं लिहायला पण, प्रोजेक्टचं लिहायला पण तिलाच लावणार आहे आणि ड्रॉइंग काढते मी आणि कलर पण तिलाच करायला लावणार आहे. आता बघा प्रोजेक्ट पण झालाय आपला. हे बघा, हे हे झालंय. इथं आता हे राहिलेलं रपासून हे मराठीच आहे. मग काय झालं तर मी चिटकवत होते आणि त्यावेळेस तनुनं काय पाणी सांडलं, ते स्टिकर खराब झाले. परत मग जाऊन परत हे नवीनवाला आणायला लागलं स्टिकर. आता र पासूनचं पुढचं काय असेल ते इथे चिटकून टाकते, म्हणजे आता हे होईल आणि डायरेक्ट लिहूनच काढते. आता जान्हवी तर काय गेली खेळायला खाली, तर आपल्यालाच करायला लागणार आहे सगळं. स्टिकर पण बघा, स्टिकर पण झालंय चिटकून. आणि थोडा आता इथं खाली जागा नव्हती, मग आता इकडं अर्धा आलाय ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर. आता हे सगळं लिहून काढायचं, नोटा वगैरे. हे झालेलं आहे सगळे कम्प्युटरचं. मग झाले. शाळेत जाते कोण आणि प्रोजेक्ट करतोय कोण? ज्याचा प्रोजेक्ट आहे ते गेले खेळायला आणि करतेय मी, तरी पण लिहायला मी तिलाच लावणार. हे सगळं मंडे ट्युसडे वेन्सडे सगळं लिहून काढायचं. हे बघ इथं दिलंय, इथं दिलंय, हे बघून इथं लिहायचं. आता मी स्केच पेन देते. करसून आहे सिंपल लेटर. हा, L L I S H.
L I S H. English.
C V S. आता living and non living things लिहायचे. हा, आता इथं लिव्हिंग थिंग्सचं स्पेलिंग लिहायचं आणि लिव्हिंग थिंग्सचं काय असेल ते इथं लिहून काढायचं. हा, ओके. वाचत वाचत
N I
ले. आता हे काय लिहिलंय तू?
स्वर.
स्वर. स्वर कोणते कोणते आहेत?
अ आ इ उ ए ऐ ओ औ अम अ.
ओके, स्वर. मग आता हे सगळं अ आ ई हे इथं लिहून काढायचं आणि व्यंजन इथं खाली व्यंजन लिहायचं. ते तुला मी लिहून देते. व्यंजन कोणते कोणते आहेत?
हे.
काय काय वाचते, व्यंजन वाच.
फायनली झाली कंप्लीट, झाली एकदाची कंप्लीट. जान्हवीनं अर्धच लिहिलं, म्हणजे हिंदीचं तेवढं लिहिलं, हिंदी, EVS आणि डेज ऑफ the English, ते तीन ह्याचं तीन सब्जेक्टच लिहिलं. परत ॲरित आणि ॲरित, मराठी आणि कम्प्युटर तीन विषयाचं मलाच लिहावं लागलं आणि तिचा हात दुखायला लागला लगेच लिहून लिहून. आता बसले खेळत आणि बाकीचं मला लिहायला लावलं. झालं कंप्लीट. आता जेवायला काय अंड्याची अंडा करी केली आहे आणि रोटी. म्हणजे डीमार्टला गेलतो, डीमार्टवरूनच मग लच्छा पराठा आणला. म्हणलं अंडा करी करायची, लच्छा पराठा आहे आणि आपला भात आहेच. तर चला जेवतो आधी. हे राहू दे पसारा तसा. आता बनवते लच्छा पराठा, म्हणजे डीमार्टलाच भेटतं. फक्त आपण काय करायचं, घरी आणायचं आणि तव्यावर आपण चपाती भाजतो नाही तसं भाजून काढायचं. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे असतं लच्छा पराठ्याचं पाकिट. लच्छा पराठा असतो हे असा, आणि हे असं कच्चच येतं आपल्याला, डीमार्टमधून आणते मी. आणि हे असं तव्यावर मस्तपैकी आपल्याला जसं भाजायचं, तूप लावून तेल लावून. मी आता तूप घेतलेलं आहे, तुपात मस्तपैकी भाजायचं. असे लेअर वगैरे सुटतात बघा, छान छान छान. आता हे अजून कच्चं आहे बघा, इकडं असे सुटतात बरोबर. आता पोरींना पण भुका लागलेत, आधी पोरींना देते. आणि पोरी काय नुसता रस्सा खातात आणि त्यांना दोन उकडलेली अंडी आहेत साईडला ठेवलेली, आणि ते पण खातील मग. उकडलेली अंडी पराठा आवडतो मुलींना पण. आता जेवायला बसायचं टायमिंग झालेला आहे आणि नवरा म्हणला मी काय ते पराठे वगैरे खाणार नाही, मला मस्तपैकी बाजरीची भाकरी कर. सो आता बघा, आता हा राडा घालायचा त्यांच्यापुरती एक आता बाजरीची भाकरी करते. ते असलं अजिबात खात नाही, नशीब मला खाऊन देते. <laughs> त्यांनी अजिबात असलं काय खात नाहीत, रोटी वगैरे. आम्हीच खातो, आम्हालाच लागतं. म्हणजे कधीतरी खातात नाही असं नाही, पण अंडी मटण असलं काय असलं नाही मग त्यांना भाकरीच लागते. मग हॉटेलला गेलं की मग खातेत रोटी. आणि आता तर घरी भाकरीच मागितली, मला भाकरीच कर, तर करायची भाकरी, नाही इलाज आपला.